विठ्ठल विठ्ठल म्हणून भक्त चालले दिंडीत, भक्त चालले दिंडीत. पताकान बाई झेंडे, पताकान बाई झेंडे, झेंडे घेतले हातात. पताकान बाई झेंडे न झेंडे घेतले हातात. आषाढी एकादशन भक्ताला आनंद भारी, भक्ताला आनंद भारी. तिथं पंढरीची वारी, तिथं पंढरीची वारी न नाही चुकू देत हारी. तिथं पंढरीची वारी न नाही चुकू देत हारी. पंढरीची वाटन वाट झाली न हिरवीगार, वाटन झाली हिरवीगार. तुई तुई पडतो पाऊस, तुई तुई पडतो पाऊस. भक्त झाले न गारी गार, तुई तुई पडतो पाऊस. भक्त झाले न गारी गार. पंढरी पंढरीन साधू संताचा गजर, साधू संताचा गजर ग बाई माझ्यान विठ्ठलाल, बाई माझ्यान विठ्ठलाल नाही लागत नजर न, बाई माझ्यान विठ्ठलाल नाही लागत नजर ग. पंढरी पंढरीन विठुरायाची नगरी, विठुरायाची नगरी ग भरल्या बुक्यान घागरीन. विठुरायाची नगरी न भरल्या बुक्यान घागरी ग. पंढरपुरातन भक्ताची न लाटा लाटी, भक्ताची न लाटा लाटी बाई त्यातन बुक्यासाठी. भक्ताची न लोटा लाटी म्हणी ती तन बुक्यासाठी. पंढरीची वाटन काळी कुशियान झाली, विठ्ठलाची न रुखमिनी बुक्का उधळत गेली. विठ्ठलाची न रुख.